श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? दिवाळीची तयारी चाललेली आहे. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक घरोघरी दिवाळी बनवण्याची गडबड चालू आहे. मी सर्वप्रथम नानकेची बिस्किटं बनवण्यासाठी घेतलेली आहे. तर त्या अगोदर तुमच्या सर्वांना माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सर्वप्रथम मी नानकेची बिस्किटं बनवायला घेतले. नानकेची बिस्किटं बनवण्यासाठी एवढा खूप वेळ लागतो, बापरे, त्याला मेहनत तर एवढी लागते, एवढी ताकदीने ते पीठ हे करावे लागतात, मळावं लागतात आणि खूप छान प्रकारे बिस्किट पण होतात. जेवढी आपण मेहनत घेऊ ना तेवढे छान प्रकारे बिस्किट होतात. माझ्या घरामध्ये सर्वांना नानकेची बिस्किट आवडतात म्हणून सर्वप्रथम मी नानकेची बिस्किट बनवायला घेतली. त्या तर भट्टीमध्ये खूप गर्दी असते आणि नंतर ती बिस्किट बनवण्यासाठी खूप उशीर करतात ती बेकरीवाले. त्यासाठी बेकरीवाल्याला विचारून आलो की त्या बिस्किट बनवून देऊ का, तुम्ही आम्हाला भाजून देतील का? तर त्यांनी सांगितलं हो आणून द्या, गर्दी नाही तोपर्यंत ती बिस्किट आणून द्या, तुम्हाला मी बनवून देतो. त्यासाठी एवढी गडबड चाललेली आहे की बघा. सर्वप्रथम माझ्या मिस्टरांनी ताकदीने ते पीठ पूर्ण मळलेलं आहे आणि मग आम्हाला मला माझ्या मुलीने देत होते. आम्ही दोघी त्यांनी त्याचे गोळे करून करून खूप छान प्रकारचे बिस्किट बनवले माझ्या मुलीने किंवा मी. वेगवेगळ्या गोल आकाराचे, स्क्वेअरचे, त्रिकोणी, चौकोनी असे वेगवेगळ्या शेपमध्ये आम्ही नानकेची बिस्किट बनवून घेतलेत. एवढे छान प्रकारे झाले की जेवढी मेहनतीने आपण काम करू तेवढे ते कामही खूप छान प्रकारे होतं. आणि जर सहकुटुंब मिळून जर आपण हे काम करत असेल ना तर ते काम लवकरात लवकर पूर्ण होण्याचं हे काम होते आणि खूप मजा येते काम करण्यासाठी. दिवाळी म्हटली की खूप गडबड असते, खूप धावपळ असते. आम्हाला एवढा वेळ पण नव्हता जास्त, त्यासाठी आम्ही थोडक्यात सर्व साहित्य आणून ठेवलेलं होतं आणि 1-2 दिवसामध्येच बनवून घेतले. बघा तुम्ही तर सर्व घरामध्ये राडा पाहतच आहात. खूप छान अशी आमची तयारी चाललेली आहे. बघा हे नानकेचे बिस्किटांचे तयार केलेलं होतं मैद्यापासून, रव्यापासून, काय काय डालडा वगैरे टाकलेला होता. खूप छान प्रकारे बघा बिस्किट आम्ही तयार केलेली. तर अर्ध्या किलोची ही बिस्किट आहेत. खूप छान प्रकारे कसा आलाय आकार पहा. मित्रांनो, तुम्हाला जरा हे बिस्किट आवडले असतील तर लाईक करा माझ्या व्हिडिओला. दिवाळी खायला या. खूप छान प्रकारे स्क्वेअर पण त्याचा आकार केलेला आहे. हे बघा, ते बाहेर भेटतात तशी विकत भेटतात तशी आम्ही नानकेचे बिस्किटाचे आकार दिलेले होते. खूप छान प्रकारे झालेले आहेत. टेस्ट पण खूप छान होती. बनवायला पण खूप मजा आली. जर फॅमिली बनवतोय आम्ही, खूप हसत खेळत वातावरण तयार करून आम्ही बिस्किटांची तयारी करत होतो. खूप छान प्रकारे आमची तयारी झाली. बिस्किटं झाले, इतरही काही काही थोडीफार पदार्थ झालेले आहेत. म्हणजे करंजाचे पीठ मळून गेलं. ही पहा माझी मुलगी, त्याच्यावर खूप छान प्रकारे ती शेप देत होती. तिला छान प्रकारे ती शेप देत आहे. आवडलं ना तुम्हाला सर्वांना? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कशी वाटली आणि बिस्किटे केलेली? थोडे थोडे सर्व पदार्थ केलेले आहेत, ते चांगल्या प्रकारे केलेले होते. बा किती राडा घरामध्ये पडलेला आहे, तरी एवढा राडा दिवसभरात काढला आम्ही. आणि दिवाळीची हळूहळू तयारी चाललेली आहे. नानकेची बिस्किटं झाली, करंजीची तयारी करून ठेवलेली आहे. नानकेची बिस्किटं बेकरीमध्ये दिल्यानंतर करंजीची तयारी करून घेणार आहोत आम्ही आता. हे बघा करंजी, माझे मिस्टर, माझ्या मुली करंज्या भरतात लागतात, त्यांची तयारी ती चालू आहे. ही माझी करंज्या तळून घेण्याची माझी तयारी चाललेली आहे. खूप छान प्रकारे करंज्या पण झालेल्या होत्या. कशा वाटतात करंज्या? आपल्या मराठी लोकांच्या मध्ये असेच करंजे केलेले जातात. हा आपला वर्षातला सर्व सगळ्यात मोठा सण आहे दिवाळी. त्यामुळे दिवाळीचे सर्व स्वीट गोड गोड पदार्थ आपण करत असतो. वर्षातून एकदाच आपण हे सर्व बनवत असतो. त्यामुळे मनापासून आपण बनवत असतो हे सर्व पदार्थ. वर्षातून एकदाच हे पदार्थ आपण खात असतो. कसे वाटतात पहा. खूप छान प्रकारे माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलीने मला खूप सपोर्ट केला आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी करंज्या बनवून दिलेल्या आहेत. त्या पहा कसे वाटतात तुम्हाला त्या करंज्याचे आकार वगैरे. सर्वांनी या वेळेला दिवाळीला सर्वांनी मेहनत घेतलेली आहे. मेहनतीचं फळही चांगलं भेटलं. खूप छान प्रकारे दिवाळी खायला भेटली. मिस्टरांना पण 5 दिवस त्यांचे कॅन्टीन्स वगैरे बंद होतं. ऑफिशियल सुट्ट्या होत्या, त्यामुळे तेही आम्हाला या वेळेला दिवाळी बनवण्यास मदत त्यांनीही केली, मुलींनीही केली. मुलींना पण कॉलेजला सुट्टी होती, त्यामुळे त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला, एवढी मदत केली की खूप चांगल्या प्रकारे दिवाळी बनवू शकले. मला तर खूप आवडली दिवाळी. तुम्ही तुमच्याही प्रत्येक घरोघरी अशी दिवाळी बनवलेली असेल. स्वामींच्या कृपेने तुम्हालाही तुमची दिवाळी सुख समृद्धी जावो. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो.
माझी फॅमिलीवर तर स्वामींचा आशीर्वाद नेहमीच असतो. मी स्वामींना प्रार्थना करेन, तुमच्याही कुटुंबावर स्वामींचा आशीर्वाद राहो. तुम्ही मला असे सपोर्ट करत जावा. तुमच्या सपोर्टमुळे मी असे व्हिडिओ बनवत आहे. यापुढे असेच व्हिडिओ बनवत राहील. सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करत जा. तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहता ते मला कळवत जावा. वरचेवर हाय, how are you बोलत जावा. कसे आहात, तुमची विचारपूस मी करत असते, तर तुम्ही सांगत जावा. कोणी असू दे, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, त्याच्यावरचे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. सर्व माझ्या मित्रांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अशी तुम्ही तुमची साथ मला मिळो, असा सपोर्ट मिळो. Like, comment, subscribe. धन्यवाद मित्रांनो. शुभ दीपावली.